नागपूरमध्ये तरुण आणि एकमेव कमावत्या मुलाच्या मृत्यूनंतर राष्ट्रीय बँकेकडून मिळणारी 2 लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळवण्यासाठी कुटुंबियांचे खेटे. एफआयआर मराठी नसल्यामुळे युनियन बँकेकडून खातेदार कुटुंबाची नाहक अडवणूक. नागपूरमध्ये मृत्यूच्या नंतर दिल्या जाणाऱ्या विमा भरपाईची रक्कम अडवली. एफआयआर मराठी भाषेमध्ये असल्यामुळे युनियन बँकेकडून तो स्वीकारण्यासाठी नकार. एफआयआर हिंदी किंवा इंग्रजी भाषेमध्ये आणल्यास तरच स्वीकारू, संतापजनक मागणी. नांदेड जिल्ह्यामध्ये सरकारी रुग्णालयांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे पैसेच नाहीत. रुग्णालयांची कोट्यवधी रुपयांची थकबाकी, तर थकबाकी असताना सुद्धा आणखी रुग्णालयांचा समावेश करण्याचा घाट. नांदेडमध्ये लाडकी बहीण योजनेमुळे महात्मा फुले जन आरोग्य योजनेला फटका बसल्याचा आरोप आहे. कोट्यवधी रुपये थकलेले असताना जन आरोग्य योजनेमध्ये आणखी रुग्णालयांचा समावेश करण्याचा घाट, त्यामुळे ladki bahin yojana बंद करण्याची मागणी. स्थानिक स्वराज्य संस्था जिंकण्यासाठी महायुतीची रणनीती. महायुती जिल्हास्तरीय समन्वय समिती स्थापन करणार. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीसह घटक पक्षांचा समावेश करण्यात येणार आहे. महायुतीच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये मोठे निर्णय. आज भाजपच्या पश्चिम महाराष्ट्रामधल्या सर्व आमदारांची बैठक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी बैठकीचं आयोजन. या बैठकीमध्ये आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणनीती ठरवली जाईल. उद्धव ठाकरेंनी दैनिक सामनाला दिलेल्या मुलाखतीचा टीजर प्रदर्शित. आपल्यासोबत राज आलेला आहे. सामनाला दिलेल्या मुलाखतीमध्ये uddhav thackeray यांचं मोठं वक्तव्य. shashikant shinde राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नवे प्रदेशाध्यक्ष. पक्षाच्या सर्वसाधारण सभेमध्ये शिंदेंच्या नावाची घोषणा. शरद पवारांकडे प्रदेशाध्यक्ष पदासाठी दलित, आदिवासी, ओबीसी किंवा मुस्लिम चेहरा दिसला नाही. लक्ष्मण हाके यांची सडकून टीका. साताऱ्याच्या कोरेगावमध्ये नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष shashikant shinde यांच्या विरोधामध्ये संतापाची लाट. नदी पूररेषेच्या आधारे नागरिकांची घरं आणि शेती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये येत्या काही दिवसामध्ये मोठी खांदेपालट होणार आहे. पक्षाचे मुख्य सचिव म्हणून आमदार rohit pawar यांच्यावरती जबाबदारी सोपवली जाईल. पक्षामधील सर्व आघाड्यांचे प्रमुख म्हणून rohit pawar यांच्याकडे जबाबदारी दिली जाईल. जयंत पाटलांचं तिकडे मन लागत नसेल तर महायुतीच्या सोबत यावं. ramdas athawale यांची जयंत पाटील यांना खुली ऑफर. raj thackeray यांनी पदाधिकाऱ्यांसोबत संवाद साधला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी तयारीला लागण्याच्या सूचना, मात्र raj thackeray यांनी युतीच्या संदर्भात भाष्य करणं टाळलंय. ABP माझासोबत बोलत असताना prakash mahajan हे भावूक झाले. कुणावरती सुद्धा नाराज नाही, मात्र मी देव बदलणार नाही, पण देवानं बोलवल्याशिवाय जाणारही नाही, prakash mahajan यांचं वक्तव्य. मराठीच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंना रामदास आठवलेंचा टोला. दादागिरी करायची असेल तर मनसैनिकांना आर्मीमध्ये पाठवा. सांगलीमधल्या कार्यक्रमामध्ये ramdas athawale यांचं वक्तव्य. खासदार संजय राऊत यांनी नारायण राणेंच्या विरोधामध्ये दाखल अब्रू नुकसानीच्या प्रकरणी आज सुनावणी होणार आहे. या प्रकरणी सत्र न्यायालय आज आपला निकाल देणार आहे.
अमरावतीमधल्या बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये बच्चू कडू यांच्यावरती गंभीर आरोप. बोगस भरती करून कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप आहे. विधानसभेमध्ये अचलपूरचे भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांचा बच्चू कडू यांच्यावरती निशाणा. भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीमधून काँग्रेसच्या नाना पटोले आणि शिवसेनेच्या नरेंद्र भोंडेकर यांची माघार. 46 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये. बीड जिल्ह्यामध्ये 1035 ग्रामपंचायतींचं आरक्षण जाहीर. 219 ओबीसी, 140 एससी, 13 एसटी समाजासाठी राखीव. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर सरपंच पदाचं आरक्षण पुन्हा एकदा जाहीर. राज्य सरकारचा आपला दवाखाना फक्त कागदोपत्री सुरू आहे. या योजनेसाठी 27 कोटी रुपयांचा गैरव्यवहार झालेला आहे. जळगावमधील भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे यांचा आरोप आहे. कॅन्सरच्या आजारांमध्ये महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर. या संदर्भामध्ये तातडीनं उपाययोजना करणं महत्त्वाचं, भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार यांचं विधानसभेमध्ये वक्तव्य. महाज्योतीला 1000 कोटी रुपयांचा निधी द्या, भाजप आमदार परिणय फुके यांची विधान परिषदेत मागणी. सारथी, बार्टी आणि टार्टीसाठीच्या समान धोरणाच्या संदर्भात काम सुरू, सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचं उत्तर. जलसंपदा विभागाचे पंप स्टोरेज क्षेत्रामध्ये 31,955 कोटींचे करार, 15,000 रोजगार निर्माण होणार आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणामध्ये एसटीच्या 5,000 जादा गाड्या. 23 ऑगस्ट ते 7 सप्टेंबरच्या दरम्यान या गाड्या चालवल्या जातील. बस स्थानकांच्या तिकीट खिडक्या तसंच महामंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावरती करता येणार आरक्षण. रायगडमधल्या नागोठणे रोहा मार्गावरील वाहतूक पूर्वपदावर. मुंबई गोवा महामार्गावरील पाणी ओसरलं. तसंच शाळा महाविद्यालयं सुद्धा आज सुरू राहतील. काल मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. मोडकसागर, अप्पर वैतरणा, मध्य वैतरणा या धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू. त्यामुळे धरणांखालील गावांना सतर्कतेचा इशारा, नदीपात्रामध्ये उतरण्यासही मनाई. रायगडवरती जाणारा पायरी मार्ग 15 ऑगस्टपर्यंत बंद राहील. रायगड किल्ले परिसरामध्ये कोसळणारा मुसळधार पाऊस आणि त्यामुळे कोसळणाऱ्या दरडींच्या पार्श्वभूमीवरती प्रशासनाचा निर्णय, नियम मोडणाऱ्यांवरती कारवाई केली जाणार आहे. रायगडमधल्या उल्हास नदीमध्ये उडी मारून महिलेची आत्महत्या. मृत महिला मानसिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळे आत्महत्या केल्याचा अंदाज आहे. पुढचा तपास सुरू आहे. गोंदियाच्या वैनगंगा नदीवरच्या धापेवाडा बॅरेजमध्ये आढळला मृतदेह. मृत व्यक्ती मागील 4 दिवसांपासून बेपत्ता असल्याची मध्य प्रदेशमधल्या रामपायली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आलेली होती. बीडच्या पिंपळनेर परिसरामध्ये अल्पवयीन मुलीवरती सामूहिक अत्याचार. पीडितेची आरोग्य चाचणी केली असता गर्भधारणा झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 4 जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालाय.
भंडाऱ्याच्या मोहाडीमध्ये अल्पवयीन मुलीवरती अत्याचार, अत्याचारासाठी मदत करणाऱ्या एका तरुणीसह 4 जणांवरती गुन्हा दाखल. यामधील काही आरोपी अटकेत, फरार आरोपींचा शोध अद्यापही सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बिडकीन पोलीस ठाण्यामध्ये संशयित आरोपीच्या सोबत आलेल्या एका महिलेकडून महिला कर्मचाऱ्याला मारहाण झाली आहे. या प्रकरणी रजिया रियाज या रियाज शेख यांच्या विरोधामध्ये सध्या गुन्हा दाखल करण्यात आला. नालासोपाऱ्यामध्ये वाहतूक पोलिसांना मारहाण, या प्रकरणी 3 जणांवरती गुन्हा दाखल. मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल. नाशिकच्या आर्यन साळवेची पुण्यामध्ये कोयत्यानं निर्घृणपणे हत्या. धैर्यशील मोरेनं कोयत्यानं डोक्यावरती आणि हातावरती वार केले. गंभीर जखमी झालेल्या आर्यनचा रुग्णालयामध्ये नेण्यापूर्वी मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ कॅन्डल मोर्चा काढण्यात आलाय. मालेगावच्या अवैध कत्तलखाने आणि रक्तमिश्रित पाण्याची विधान परिषदेमध्ये चर्चा. भाजप आमदार विक्रांत पाटील यांची विधान परिषदेमध्ये लक्षवेधी. मंत्री उदय सामंत यांचे अवैध कत्तलखान्यांवरती कारवाई करण्याचे आदेश. अकोल्यामध्ये पोलिसांचा ऑपरेशन प्रहारच्या अंतर्गत अवैध जुगार अड्ड्यांवरती छापा. 4 लाख रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय आणि 13 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. लातूरमधल्या एकुरका गावामधील जिल्हा परिषद शाळेमध्ये 8वीच्या वर्गाची मागणी. या मागणीसाठी शालेय विद्यार्थ्यांचं तब्बल 10 तास ठिय्या आंदोलन. 10 तासांच्या ठिय्या आंदोलनाच्या नंतर चिमुकल्यांची मागणी मान्य झाली आहे. नाशिकमधल्या येवल्यातील एका हॉटेलवरती पोलिसांचा छापा. अवैध देह विक्रीचा पर्दाफाश. बांगलादेशी महिला देह विक्रीच्या प्रकरणी ताब्यात. घुसखोरीचा प्रश्न सुद्धा ऐरणीवर. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी आक्रमक. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीला घेराव. हळद विकल्याच्या नंतर तात्काळ पैसे द्या, शेतकऱ्यांची मागणी. बेळगावमध्ये कीटकनाशक मिश्रित पाणी प्यायल्यामुळे 12 विद्यार्थ्यांची प्रकृती बिघडली. जनता कॉलनी सरकारी कनिष्ठ प्राथमिक कन्नड शाळेच्या आवारामधल्या पाण्याच्या टाकीमध्ये अज्ञातांनी कीटकनाशकं टाकल्याचा संशय आहे. कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयाच्या बाहेर भाड्यासाठी खासगी रुग्णवाहिका चालकांची दादागिरी. मृतदेह तब्बल 3 तास शवगृहामध्ये पडून राहिला. नाशिकमध्ये सुरू असलेल्या रोजंदारी कर्मचाऱ्यांचं आंदोलन चिघळलं. आदिवासी विकास भवनाच्या कार्यालयामध्ये प्रवेश करण्यासाठी आंदोलक ठाम. आदिवासी विकास भवनाच्या बाहेर नाशिक पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात. इटालियन कंपनी प्राडाचं शिष्टमंडळ कोल्हापूरमध्ये. सुभाषनगर या परिसरात असणाऱ्या कोल्हापुरी चपलांच्या उत्पादकांकडून प्राडा कंपनीच्या सदस्यांनी माहिती घेतली. कोल्हापूरमधल्या कारागिरांसोबत करार करण्यासाठी प्राडाची सकारात्मकता. मुंबईमध्ये आणखी एक भुयारी मेट्रो आणि कागार ते गेटवे ऑफ इंडियाच्या दरम्यान भुयारी मेट्रो 11 बांधण्याचा MMRCAचा निर्णय. राज्य सरकारकडे प्रस्ताव पाठवला, मंजुरीची प्रतीक्षा आहे. मेट्रो 2 अ आणि मेट्रो 7च्या ताफ्यामध्ये आजपासून 3 नव्या गाड्या धावणार आहेत. मेट्रो प्रवाशांच्या संख्येमध्ये वाढ होऊ लागल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला.
चंद्रपूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का. जिल्हाध्यक्ष आणि चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेवरती बिनविरोध निवडून आलेले नवनियुक्त संचालक रवींद्र शिंदे यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईमध्ये प्रवेश. धुळ्यामधील एमआयएमचे माजी आमदार फारुख शहा यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडलाय. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती शाईफेक आणि हल्ला करणाऱ्या आरोपींची संख्या 10वर, आणखी 3 जणांचा आरोपी म्हणून समावेश करण्यात आला. अक्कलकोटमध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेल्या शाईफेकीच्या निषेधार्थ मराठा समाजाची बैठक, मात्र अमोल राजेंच्या विरोधामध्ये वक्तव्य केल्यामुळे समर्थक आणि कार्यकर्ते भडकले. प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याच्या निषेधार्थ मराठा समाजाची अक्कलकोट बंदची हाक. 18 जुलैला शहर बंदचा मराठा समाजाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला. तुळजापूरमध्ये सीसीटीव्ही पासून वाचण्यासाठी चोरट्यांनी शक्कल लढवली आहे. डोक्यावरती उलटी पिशवी घालून 15 लाख रुपयांची त्यांनी चोरी केली आहे. कल्याण पूर्वमध्ये मुख्य वीज वाहिनीमधल्या बिघाडामुळे मागच्या 10 दिवसांपासून अघोषित लोड शेडिंग. ठाकरेंच्या सेनेनं अधिकाऱ्यांना जाब विचारला. मुंबईमध्ये फेरीवाल्यांची आंदोलनाची हाक. फेरीवाल्यांना बेघर करण्याचा प्रयत्न आंदोलकांचा आरोप आहे. तर पोलीस आणि पालिकेकडून त्रास दिला जातो फेरीवाल्यांचा आरोप. 24 तासांमध्ये तोडगा काढण्याचं मंत्री उदय सामंत यांचं आश्वासन. मुंबईच्या अँटॉप हिलमध्ये पितृत्वाला काळीमा फासणारी घटना. 4 वर्षांच्या सावत्र मुलीची गळा आवळून हत्या. पत्नीसोबत वेळ घालवण्यामध्ये अडचण येत असल्यामुळे ही हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी मृत मुलीच्या वडिलांना अटक. Pune Porsche कार अपघाताचं प्रकरण. 17 वर्षीय अल्पवयीन आरोपीवरती प्रौढ म्हणून खटला चालवण्याची मागणी करणारा पुणे पोलिसांचा अर्ज पुणे बाल न्याय मंडळानं फेटाळला. खटला अल्पवयीन म्हणूनच चालवला जाणार, कोर्टाचे आदेश. नागपूर हिंसाचाराचा मास्टर माइंड फहीम खानची जामिनावरती सुटका झाली आहे. सत्र न्यायालयाकडून काही अटी शर्तींसह ही सुटका करण्यात आली. धुळ्याच्या मिल परिसरामध्ये निखिल पाटील या तरुणाची 4 फेब्रुवारी 2022 रोजी हत्या. आरोपी मयूर शार्दूलसह त्याच्या दोन्ही भावांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. धाराशिवमध्ये होणाऱ्या बायकोनं धोका दिल्याचं स्टेटस ठेवलं म्हणून एकाला मारहाण. तरुणीच्या प्रियकराकडूनच मारहाण. 8 दिवसांपासून रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. नेरूळ रेल्वे स्थानकाजवळ रील करत असताना जखमी झालेल्या तरुणाचा मृत्यू. रील शूट करताना धोकादायक स्टंट करत असताना तो जखमी झाला.
पुण्याच्या आंबेगाव तालुक्यामधल्या मंचर भीमाशंकर रस्त्यावरती खासगी बस आणि मोटरसायकलचा भीषण अपघात झालाय. मोटरसायकलवरच्या 3 युवकांचा मृत्यू झालाय. सांगलीच्या चांदोली धरणामधून वारणेमध्ये विसर्ग वाढवला. 8530 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. नदीकाठावरच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा. साताऱ्यामध्ये पावसाचा जोर वाढलाय. ओझर्डे धबधबा ओसंडून वाहू लागला. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. कशेडी घाटामधील भोगाव हद्दीमध्ये खचलेल्या रस्त्यावरती पुन्हा एकदा दरड कोसळली. 2005 पासून या भागामध्ये वारंवार दरड कोसळते, त्यामुळे रखडलेल्या दुरुस्तीच्या कामामुळे नागरिकांमध्ये संताप आहे. अहिल्यानगरच्या विविध भागांमध्ये दमदार पावसाची हजेरी. जवळपास 25 दिवसांच्या विश्रांतीच्या नंतर पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. मुंबईसह उपनगरामध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्याकडून मुंबईला पावसाचा रेड अलर्ट जारी. गरज असेल तरच घराबाहेर पडा, प्रशासनाचं आवाहन. रायगडच्या नागोठण्यामध्ये पिकअप थेट आंबा नदीमध्ये पडलाय. चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याची माहिती. चालकाला स्थानिकांनी बाहेर काढलं. हिंगोलीमधल्या वसमत औंढा नागनाथ महामार्गावरती दुचाकी आणि ट्रकचा अपघात झाला. दुचाकीवरच्या दोघा जणांचा मृत्यू झालाय. ABP माझाच्या बातमीचा मोठा इम्पॅक्ट. छत्रपती संभाजीनगरमधल्या आकाश पवारला पोलीस व्हेरिफिकेशन मिळालं. नामसाधर्म्यामुळे आकाशला नोकरीसाठी परदेशामध्ये जाता येत नव्हतं, मात्र आता तो जाऊ शकणार आहे. बीडच्या परळीमधील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उड्डाण पुलावरील जड वाहतूक ही 15 जुलैपासून एक महिन्यांसाठी बंद ठेवण्यात आली आहे. दुरुस्तीच्या काम करण्यात येणार असल्यामुळे इथली जड वाहतूक सध्या बंद राहील. रायगडच्या महाड तालुक्यामध्ये बिबट्याचं दर्शन झालंय. हा व्हिडिओ व्हायरल होतोय. नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. जम्मू काश्मीर, राजस्थान, बिहारसह अनेक राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्याकडून पावसाचा रेड अलर्ट जारी. डब्बा ट्रेडिंग आणि ऑनलाईन बेटिंगच्या प्रकरणामध्ये ईडीचे मुंबईमधल्या 4 ठिकाणी छापे. लक्झरी घड्याळं, दागिने, परकीय चलन आणि लक्झरी वाहनांसह 3 कोटी रुपयांची बेहिशेबी रोकड जप्त करण्यात आली आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्यामधील आरोपी तहव्वूर राणानं कुटुंबाशी फोनवरती बोलण्याची मागणी केल्याचं प्रकरण. एनआयएनं उत्तर दाखल करण्यासाठी वेळ मागितला, तर तुरुंग प्रशासनाकडून उत्तर दाखल. पुढची सुनावणी 25 जुलैला होणार आहे. मुंबई दहशतवादी हल्ल्यामधील आरोपी तहव्वूर राणाकडून तिहार तुरुंगामध्ये बेड उपलब्ध करून देण्याची मागणी. राणाची मागणी मान्य. न्यायालयाकडून तुरुंग प्रशासनाला बेड उपलब्ध करून देण्याविषयी सूचना. आज नवी दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक पार पडेल. या बैठकीमध्ये कोणते महत्त्वाचे निर्णय होणार याकडे लक्ष.
21 जुलैपासून संसदेचं पावसाळी अधिवेशन. नव्या टॅक्स बिलासह 8 नवे विधेयक संमत केले जाण्याची शक्यता आहे. 21 ऑगस्टपर्यंत हे अधिवेशन चालू राहील. संसदेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सरकारला घेरण्यासाठी विरोधकांची रणनीती. पहलगामचा हल्ला, भारत पाकिस्तान युद्धविरामाच्या संदर्भामध्ये ट्रम्प यांनी केलेली घोषणा यासह विविध मुद्द्यावरती विरोधक सरकारला घेरण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे खासदार rahul gandhi लखनौ कोर्टामध्ये सरेंडर. यानंतर राहुल गांधींना जामीन देखील मंजूर झाला. भारतीय सैन्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी हा खटला सुरू होता. अमृतसरमधील सुवर्ण मंदिर उडवून देण्याची धमकी देणारा ईमेल आलाय. सलग दुसऱ्या दिवशी श्वान पथकाकडून तपासणी करण्यात आलेली आहे. इंग्लंड दौऱ्यावरती असलेल्या भारताच्या महिला आणि पुरुष संघानं ब्रिटनच्या राजे किंग्ज चार्ल्स तृतीय यांची भेट घेतली आहे. सेंट जेम्स पॅलेसमध्ये खेळाडूंनी ही भेट घेतल्याची माहिती आहे.